नमस्कार. आपण एखादी गोष्ट करूच शकत नाही किंवा आपल्याला जमणार नाही असं बऱ्याच वेळेला आपल्याला विचार येतात आणि त्यामुळे होतं असं की आपली कपॅसिटी असताना देखील आपण ती गोष्ट करत नाही. आज आपण असा एक उपाय पाहणार आहोत की ज्याच्या माध्यमातून आपल्यावर कोणाचा विश्वास जास्त आहे आपल्यापेक्षा, तर या युनिव्हर्सचा, या ब्रह्मांडाचा. त्याचा प्रचंड विश्वास आपल्यावर आहे आणि तो विश्वास सार्थ करण्यासाठी हे ब्रह्मांड, हे युनिव्हर्स सतत तत्पर आहे. फक्त आपण त्याच्याशी कनेक्ट होत नाही, आपण त्याच्याबरोबर योग्य संवाद साधत नाही आणि त्यामुळे आपण स्वतःचं नुकसान करून घेतो. आज आपण पाहणार आहोत की तुम्ही एखादी गोष्ट या युनिव्हर्सला कशी सांगायची आणि ते कसं ते पूर्ण होतं आहे हे तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचं. या गोष्टी आपण करणार आहोत. बघा, आपलं संपूर्ण शरीर जे आहे याच्यामध्ये विचार करण्याची क्षमता आणि ते पूर्ण करण्याची क्षमता फक्त आणि फक्त आपल्या आज्ञाचक्रामध्ये आहे. हे आज्ञाचक्र आपल्याला डेव्हलप करता आलं किंवा त्या आज्ञाचक्राच्या माध्यमातून आपण या युनिव्हर्सला जर सूचना देऊ शकलो तर आपलं ते काम लवकरात लवकर पूर्ण होणार असतं. काय करायचं आहे, शक्यतो सकाळी उठल्यावर लगेच आणि रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला डोळे बंद करायचे, ध्यानमुद्रेमध्ये बसायचं आहे आणि आपलं संपूर्ण लक्ष जे आहे डोळे बंद करून ते इथे आपल्या आज्ञाचक्रावरती केंद्रित करायचं आहे. एक सफेद रंगाचा प्रकाश पाहायचा आणि या युनिव्हर्सला सांगायचं की होय, मी ही गोष्ट करू शकतो, होय, मी या गोष्टीसाठी तयार आहे, मी माझी परीक्षा देण्यासाठी तयार आहे, मी या जगामध्ये जो पैसा कमवतो आहे, मी या जगामध्ये जो पैसा आहे तो पैसा कमवण्यासाठी तयार आहे, मी सक्षम आहे, मी सक्षम आहे, मी सक्षम आहे. असं सांगायचं. हळूहळू हळू डोळे उघडायचे आहेत. तुम्हाला जाणवेल का तुमच्यामध्ये जी एनर्जी आहे त्याचं रिअलायझेशन अगोदर तुम्हाला होणार आहे. नंतर मग कालांतराने तुम्ही ती गोष्ट पूर्ण झाली आहे असं मॅनिफेस्टेशन करू शकता. पण सर्वात अगोदर तुमच्याकडे जी शक्ती आहे ती डेव्हलप होण्यासाठी किंवा या ब्रह्मांडाला सांगा की गोष्ट मी करू शकतो, मी करू शकतो, मी करू शकतो, मी करू शकतो, मी करू शकतो. याच्यामुळे आपल्या पेशी तयार होतात आणि त्या पेशी आपल्याला प्रोत्साहित करत असतात. यासाठी सबकॉन्शियस माइंड हे अतिशय काम करतं. आत्ता आपण जी आज्ञाचक्राला ॲफर्मेशन दिलेली आहे त्याच्यामुळे आपलं सबकॉन्शियस माइंड हे डेव्हलप होतं. सगळा खेळ हा सबकॉन्शियस माइंडचा सुरू आहे. आपण जे काही चांगलं घडतं ते अगोदर आपल्या कॉन्शियस माइंडमध्ये त्याचा विचार येतो, पण तो विचार आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये रुजला की मग त्या गोष्टी यशस्वी होत असतात. यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे सबकॉन्शियस माइंडचा विचार करायचा आणि त्यानुसार आपली प्रगती करायची असते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.